अगदी खुललेला छान सुटसुटीत फ्राईड राईस घरीच बनवा, जास्त वेळ लागत नाही, चवही छान अगदी रेस्टॉरंटसारखीच. यातील भाज्या पण जास्त शिजल्या नाहीत, जशा आपल्याला पाहिजेत क्रंची तशाच आहेत. कसा बनवला हा फ्राईड राईस आपण पाहू. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा, कारण त्यात मी छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स दिलेले आहेत. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर आता आपण पाहू हा फ्राईड राईस कसा बनवला. आपण रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवतो व्हेज फ्राईड राईस. तर व्हेज फ्राईड राईस बनवण्यासाठी मी तीन वाट्या राईस स्वच्छ धुवून बासमती राईस अर्धा तास भिजत ठेवलेला आहे आणि आता आपल्याला हा राईस बॉईल करून घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी मी एका कढईमध्ये पाणी बॉईल करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. एक चम्मच मी मीठ टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण एक चम्मच तेल टाकणार आहोत. तेल टाकल्यामुळे आपल्या राईसला एक शाईन येईल आणि राईस सुटसुटीत होईल. आता उकळी आल्यानंतर आपण याच्यामध्ये राईस घालू. आता हा राईस आपण एक सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घेणार आहोत. बघा, पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण चेक करू आपला राईस किती शिजला आहे तो. हे बघा, एक साधारण एक सत्तर टक्के आपला राईस शिजलेला आहे. पण तरीही आपण आता हा गॅस बंद करू, कारण अजून एक दोन टक्के वाफेवर शिजेल तो. आता हा राईस आपण चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. मी एका कढईवरती चाळण ठेवलेली आहे. ही प्रोसिजर थोडी सावकाश करा, कारण पाणी गरम आहे, हातावर वाफ येण्याची शक्यता आहे. आपल्याला फ्राईड राईस बनवण्यासाठी थंड राईस पाहिजे, कारण जर आपण गरम राईसचा फ्राय करायला गेलो तर राईस तुटू शकतो आणि एकमेकांना चिकटू शकतो. तर अजून एक दोन टक्के हा राईस शिजेल. तर आता आपण हा पूर्णपणे थंड करून घेऊ आणि हा राईस थंड होते तोपर्यंत आपण भाज्या कटिंग करून घेऊ. त्यासाठी मी भाज्या कटिंग करून घेतल्यात आणि फोडणीसाठी मी अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची बारीक चॉप करून घेतले आणि भाज्यांमध्ये मी लाल, पिवळी आणि हिरवी शिमला मिर्च घेतली. एक मीडियम आकाराचा कांदा घेतला आहे, पातीचा कांदा घेतला आहे, गाजर घेतले आणि कोबी घेतलं आहे. ह्या सर्व भाज्या मी कटिंग करून घेतल्यात. आता आपण फ्राईड राईस बनवायला सुरुवात करू. चला तर आता आपण फ्राईड राईस बनवायला सुरुवात करू. त्यासाठी पॅन गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये दीड पळ्या तेल घातले.
आणि आता आपलं तेल छान गरम झालं आहे आणि आता आपण जे बारीक चॉप केलेल्या हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण हे घालणार आहोत. आणि हिरवी मिरची, अद्रक, लसूण आपण फ्राय करून घेतोय. गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे. तर आपलं हिरवी मिरची, अद्रक, लसूण फ्राय करून झालं आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये भाज्या घालतोय. तर त्याच्यामध्ये मी कांदा, गाजर आणि पातीच्या कांद्याचा जो पुढचा भाग आहे सफेद कलरचा तो पातीचा कांदा आणि कोबी घातलाय, कारण ह्या भाज्या लवकर शिजत नाहीत, त्यासाठी मी ह्या भाज्या अगोदर घातलेल्या आहेत. आणि आता आपण ह्या भाज्या पण फ्राय करून घेतोय. गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे, कारण आपल्याला ह्या भाज्या जास्त शिजवायच्या नाहीत. आपल्याला फ्राईड राईसमध्ये भाज्या क्रंची पाहिजेत. आणि आता नंतर आपण ह्या भाज्या हलक्या फ्राय झाल्यानंतर आपण हिरवी, पिवळी आणि लाल जी शिमला मिरची कटिंग करून घेतली होती ती टाकणार आहोत. शिमला मिरची अगोदर आपण नाही टाकली, कारण शिमला मिरची लवकर शिजते. अगोदर टाकली असती तर शिमला मिरची जास्त शिजली असती आणि त्याच्यातील क्रंच निघून गेला असता. तर आता ह्या भाज्या आपण व्यवस्थित मिक्स करून फ्राय करून घेतोय. आणि आता आपण याच्यामध्ये काळी मिरी पावडर आणि मीठ टाकतोय. काळी मिरीमुळे फ्राईड राईसला एक छान फ्लेवर येतो. आणि आता आपण मीठ आणि काळी मिरी पावडर भाज्यांमध्ये मिक्स करून घेतोय. आणि आता आपण याच्यामध्ये रेड चिली सॉस, व्हिनेगर टाकतोय. व्हिनेगरमुळे एक हलकंसं आंबटपणा येईल. आणि डार्क सोया सॉस टाकतोय. तुमच्याकडे अजून काही सॉसेस असतील तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आणि हे सॉसेस आता आपण मिक्स करून घेतोय. आणि आता आपण जो शिजवून घेतलेला राईस तो टाकतोय. आता हा राईस आपण भाज्यांमध्ये मिक्स करताना हलक्या हाताने करायचा आहे, नाहीतर राईस तुटू शकतो. फ्राईड राईस बनवताना अगदी थंड भात पाहिजे आपल्याला. आता आपण हा राईस भाज्यांमध्ये मिक्स करून घेतोय. हा बघा, तयार आहे आपला फ्राईड राईस. अगदी सुटसुटीत झालाय. कशी वाटली रेसिपी तुम्हाला फ्राईड राईसची? आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल पण प्रेस करा. नोटिफिकेशन बेल प्रेस केल्यामुळे मी पाठवलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. नमस्कार.